नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या R J G K education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे जनरल नॉलेजचे खूप महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र ए टी एसची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तुमचे ऑप्शन आहे ती एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव, बी दोन हजार एक, सी दोन हजार चार आणि डी दोन हजार आठ. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दोन हजार चार. तुमचा पुढील प्रश्न आहे, सर्वात जास्त अणुबॉम्ब कोणत्या देशात आहेत? तुमचे ऑप्शन आहेत A Russia, B Ukraine, C Pakistan आणि डी भारत. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रशिया. तुमचा पुढील प्रश्न आहे, जगातील पहिली हायड्रोजन रेल्वे कोणत्या देशात सुरू झाली? तुमचे ऑप्शन आहेत ए चीन, बी भारत, सी जर्मनी आणि डी फ्रान्स. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जर्मनी. तुमचा पुढील प्रश्न आहे, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Gondia, B Nashik, C Bhandara आणि डी अमरावती. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोंदिया. तुमचा पुढील प्रश्न आहे, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? तुमचे ऑप्शन आहेत ए संत तुकाराम, बी संत जनाबाई, सी संत ज्ञानेश्वर आणि डी संत नामदेव. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी संत ज्ञानेश्वर. तुमचा पुढील प्रश्न आहे, ग्राहक संरक्षण कायदा कितीमध्ये पास करण्यात आला? तुमचे ऑप्शन आहेत ए एकोणावीसशे शहाऐंशी, बी एकोणावीसशे सत्त्याऐंशी, सी एकोणावीसशे नव्वद आणि डी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकोणावीसशे शहाऐंशी. तुमचा पुढील प्रश्न आहे, कोणता वेद हा भारतीय संगीताचा पाया मानला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ए ऋग्वेद, बी सामवेद, सी यजुर्वेद आणि डी अथर्ववेद.
तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सामवेद. तुमचा पुढील प्रश्न आहे, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला होता? तुमचे ऑप्शन आहेत A Mahatma Gandhi, B Lal Bahadur Shastri, C Subhashchandra Bose आणि डी भगतसिंग. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लाल बहादूर शास्त्री. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतामध्ये हॉकीचा जादूगर कोणास म्हणतात? तुमचे पर्याय आहेत A Milkha Singh, B Neeraj Chopra, C Virat Kohli आणि डी मेजर ध्यानचंद. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मेजर ध्यानचंद. तुमचा पुढील प्रश्न आहे, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची समाधी कोठे आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Jhansi, B Kanpur, C Agra आणि डी ग्वालियर. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ग्वालियर. तुमचा पुढील प्रश्न आहे, राजमाता जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहेत A Dattaji Jadhav, B Bahadur Jadhav, C Sambhaji Jadhav आणि डी लखुजी जाधव. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी लखुजी जाधव. तुमचा पुढील प्रश्न आहे, अहिल्यादेवी होळकर यांच्या पतीचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहेत A Malharrao Holkar, B Prataprao Holkar, C Vijayrao Holkar आणि डी खंडेराव होळकर. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी खंडेराव होळकर. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतामध्ये कोणाला राष्ट्रपिता म्हटले जाते? तुमचे ऑप्शन आहेत A doctor Babasaheb Ambedkar, B Jyotiba Phule, C Bhagat Singh आणि डी महात्मा गांधी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी महात्मा गांधी. तुमचा पुढील प्रश्न आहे, डॉक्टर दिवस कधी साजरा केला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ए एक एप्रिल, बी एक मे, सी एक जुलै आणि डी एक जून. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एक जुलै. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त नारळाचे उत्पादन करणारे राज्य कोणते? तुमचे ऑप्शन आहेत A Maharashtra, B Madhya Pradesh, C Uttar Pradesh आणि डी केरळ.
तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी केरळ. तुमचा पुढील प्रश्न आहे, कबड्डी या खेळाचा शोध कोणत्या देशाने लावला? तुमचे ऑप्शन आहेत ए भारत, बी पाकिस्तान, सी चीन आणि डी श्रीलंका. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. तुमचा पुढील प्रश्न आहे, कांगारूचा देश म्हणून कोणता देश ओळखला जातो? तुमचे ऑप्शन आहेत A Bharat, B Australia, C Japan आणि डी श्रीलंका. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. तुमचा पुढील प्रश्न आहे, बातम्यांमध्ये दिसणारे ओडिसा पोर्ट सिटी कोणत्या देशात आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Russia, B Ukraine, C Australia आणि डी भारत. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी युक्रेन. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात गाढवांची पूजा केली जाते? तुमचे ऑप्शन आहेत A Gujarat, B Kerala, C Rajasthan आणि डी तामिळनाडू. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. तुमचा पुढील प्रश्न आहे, गिरनार पर्वत कोणत्या राज्यात आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Rajasthan, B Gujarat, C Madhya Pradesh आणि डी महाराष्ट्र. मित्रांनो, उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगा. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिले उपग्रह आर्यभट्ट कोणत्या वर्षी सोडण्यात आले? तुमचे ऑप्शन आहेत ए एकोणावीसशे पंच्याहत्तर, बी एकोणावीसशे सत्तर, सी एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर आणि डी एकोणावीसशे ऐंशी. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकोणावीसशे पंच्याहत्तर. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतात कृष्णा नदीचा उगम कोठे आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Amarkantak, B Mahabaleshwar, C Trimbakeshwar आणि डी सातपुडा. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महाबळेश्वर. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.